तेच ते आम्हाला संधी द्या.
जी.
सगळे उमेदवार काय म्हणते बुवा आपली सत्ता भोगून चालले जातात, संधी द्या म्हणतात, गाव मागे चालले आहे, याच्यावर कोणी बोलत नाही.
जी. जी.
हे आहे सामान्य लोकाले तिकडे अंदर काय चालते नगर परिषदमध्ये हे समजतच नाही ना.
अच्छा.
तिकडे अंदर कसे करते कामं न कसं खाते कसं नाही खात, कसे भ्रष्टाचार करते हे आम्हाला काही समजतच नाही त्याच्यातलं.
हं.
बदल झाल्याचे पण जिकडे तिकडे हे पडले, जे स्तंभ तोडून ठेवला, तो पूल तोडून ठेवला.
जी. जी.
गावाचा विकास करायला पाहिजे.
जी.
आतापर्यंत झाला नाही, पण आता करून दाखवायला पाहिजे. आणि याच्यानंतर जर आता जर झालं तर याच्यासमोर त्यांना अजून चान्स राहील.
चान्स मिळेल.
हो.
नरखेडला लहान मुलांच्या दृष्टीने शाळा बाल बालवाड्या व्यवस्थित असायला पाहिजे.
जी. जी.
त्याचप्रमाणे नवीन पिढीला साजेसं असं शिक्षण देण्याचे कॉलेजेस, शाळा उघडण्याचे त्यांनी प्रयत्न केला पाहिजे असा माझा विचार आहे.
धन्यवाद.
गट ग्रामपंचायत घोषित करायला पाहिजे नरखेडला.
नमस्कार मित्रांनो, सध्या मी आलेलो आहे नरखेड शहरातील प्रभाग क्रमांक तीन या ठिकाणी आणि सकाळचे सात वाजलेले आहे. नागरिक या ठिकाणी जमलेले आहे. अ, निवडणुकीच्या बद्दल काही चर्चा करूया, गावाच्या विकासाबद्दल. कोण होणार नगराध्यक्ष पाहूया काय त्यांच्या मनात. अ, काका, काय वाटतं तुम्हाला, कोणाची सत्ता आली पाहिजे?
सत्ता काय कोणाची आली पाहिजे? त्या फुलाची सत्ता आली पाहिजे.
फुलाची सत्ता आली पाहिजे.
हो.
भाऊ, मला सांगा, नवीन होणाऱ्या अध्यक्षापासून तुम्ही काय अपेक्षा ठेवता?
नवीन होणाऱ्या अध्यक्षापासून हेच अपेक्षा आहे, शिक्षणाची सोय आणि मूलभूत गरजा म्हणजे पाणी.
जी.
पाण्या पाय जे नळाचं पाणी येते त्याला त्या ढवळू पाणी येते, त्याच्यात गंदगी येते, याच्यावर कोणी एकही उमेदवार बोलायला तयार नाही आहे.
जी.
आणि त्यानंतर आपल्या मदार नदीचं जे ग घाण पाणी त्यामध्ये उतरतं त्याबद्दल कोणी बोलायला तयार नाही आहे. आणि शिक्षणाची सोय, सामान्य माणसाचे मुलं, मजुराचे मुलं कॉन्व्हेंटमध्ये शिक्षण घेताना त्यामध्ये त्यांना पैसे खूप पैसा लागतो.
हो, खर्च येतो.
आणि नगर परिषदेच्या शाळेमध्ये वीस पोरं, दहा पोरं अशी पटसंख्या असल्यावर त्यांना तिथं शिक्षणाची सोय मिळत नाही.
जी. हं.
याच्यावर कोणताही एक उमेदवार बोलायला तयार नाही आहे.
जी. तर तुम्हाला काय वाटते, गरीब मुलांसाठी नगर परिषदेचे नगर परिषदनी एखादी सी बी एस ई शाळा इंग्रजी मीडियमची काढायला पाहिजे?
हो, काढायला पाहिजे ना. चारही चारही उमेदवारापैकी कोणताही उमेदवार निवडून येऊ, पण त्यामध्ये शिक्षणाची सगळ्यात मोठी पाण्याची सोय, यामध्ये सगळ्यात मोठं म्हणजे त्यांनी त्यामध्ये योगदान दिलं पाहिजे.
अच्छा. जी. गावाचा रोजगार काय म्हणतो?
गावाचा रोजगार एकदम भकास आहे,
काही कामधंदे नाही गावामध्ये?
काही कामधंदे नाही आहे. आणि वरतून हे प्रचाराला दोनशे रुपये रोजानी बाया नेतात, तिथे कापूस कास्तकारा तिथं पडला आहे, त्याच्यावर कोणी बोलतच नाही.
अच्छा. म्हणजे सध्या आता शेतामध्ये शेतकरी वाट पाहत आहे आणि हे मजूर इकडे मीटिंगमध्ये उपस्थित राहतात.
हो, मजुराची. हो, सगळेजण दोनशे रुपयाने सगळ्यांना नेतात आणि त्यांचंही काय चूक आहे मजुराची? आता ह्याच टाईम आहे त्यांना मजुरी मिळून राहिलेली आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की निवडणूक आली म्हणून गावामध्ये थोडा तरी रोजगार मिळाला?
हो, थोडा बहुत, जास्त नाही.
थोडा बहुत. जी, थोडासा कामापुरता.
हो, तोही कामापुरता. आणि ते बी मजूर बी त्याचा मस्त आनंद घेऊन राहिले आहे. त्या पार्टीकडून बी जायचं, ह्या पार्टीकडून त्याचं काय चुकणार आहे, बरोबर आहे त्याचं.
जी. अ, तुम्हाला काय वाटते, गावाचा आतापर्यंत किती विकास झाला?
काहीच नाही आहे, झिरो आहे.
झिरो.
हो,
कोणाची चूक आहे यामध्ये असं वाटतं तुम्हाला?
हे लोकांची चूक आहे.
जी.
पाच वर्ष तेच उमेदवार उभे राहतात, तेच म्हणतात आम्हाला संधी द्या, आम्ही पुढे चालून अजून त्याचा विकास करू, आणि गाव मायनस होत चाललाय.
जी. अच्छा. हम्म, हम्म. पण तालुका लेवलचं गाव आहे, काही सुविधा नाही.
काहीच सुविधा नाही आहे.
लोक म्हणतात गाव छोटे छोटे गाव समोर गेलेले आहे, पण आपलं गाव मागेच आहे, नाही का?
तर गट ग्रामपंचायत घोषित करायला पाहिजे नरखेडला.
अ, आपल्या नळाच्या पाण्याबद्दल आणि नळ टॅक्सबद्दल काय बोलाल? पंधराशे रुपये येतात म्हणते गावाला.
पंधराशे रुपये म्हणजे मला हे सांगा, तुम्ही एका दिवसाच्या आड पाणी देता आणि वरतून पंधराशे रुपये बिल घेता, तसंच सहा महिन्याचंच बिल पाहिजे त्यामध्ये,
जी. बरोबर.
आणि त्यामध्ये परिपूर्ण पाणी मिळत नाही.
पाण्याची क्वालिटी बरोबर नाही.
नाही
तर अ, होणाऱ्या नवीन अध्यक्षाला तुम्ही अ, अ, याबद्दल अ, असं वाटतं तुम्हाला की त्यांनी काहीतरी करायला पाहिजे, नाही का?
करायला पाहिजे ना. आम्ही कोण्या पक्षाचं समर्थन करत नाही, पण जो पण अध्यक्षपदाचा उमेदवार चारीपैकी जो पण निवडून येईल त्यांना या मूलभूत मूलभूत गरजावर पहिले लक्ष द्यायला पाहिजे.
पाण्याचे टॅक्स कमी करायला पाहिजे. तुम्हाला काय वाटते, परिवर्तन परिवर्तनाची गरज आहे, नाही का?
नाही केलं पाहिजे ना परिवर्तन. तेच ते तेच ते आम्हाला संधी द्या.
जी.
सगळे उमेदवार काय म्हणते बुवा आपली सत्ता भोगून चालले जातात, संधी द्या म्हणतात, गाव मागे चालले आहे, याच्यावर कोणी बोलत नाही.
जी. जी. अ, नमस्कार रेवतकर सर, मला सांगा, तुम्ही एक शिक्षक आहात, तर गावामध्ये शिक्षणाची सोय अ, कशा पद्धतीची आहे?
नरखेडला शिक्षणाची सोय अजिबातच नाही.
नाही का? पण तालुका लेवलचं गाव आहे, काहीतरी सुविधा पाहिजे.
सुविधा पाहिजे म्हणजे आता तांत्रिक शिक्षण आहे
जी.
किंवा काही ट्रेनिंग कॉलेजेस आहे, असे प्रकारचं काहीच नाही. फक्त काय बी एपर्यंत शिक्षण आहे, झालं, मग कोणतंच नाही.
पण काय अपेक्षा ठेवता नवीन होणाऱ्या अध्यक्षापासून, त्यांनी या सुविधा गावात आणल्या पाहिजे?
नरखेडला लहान मुलांच्या दृष्टीने शाळा बाल बालवाड्या व्यवस्थित असायला पाहिजे.
जी. जी.
त्याचप्रमाणे नवीन पिढीला साजेसं असं शिक्षण देण्याचे कॉलेजेस, शाळा उघडण्याचे त्यांनी प्रयत्न केला पाहिजे, असा माझा विचार आहे.
धन्यवाद. या ठिकाणी काही लाडक्या बहिणी उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया गावाच्या विकासाबद्दल. अ, ताई, काय नाव आहे तुमचं?
माझं वैशाली पाटील.
अ, वैशाली ताई, मला सांगा, गावामध्ये कुठल्या कुठल्या सुविधा असायला पाहिजेत, तहसील लेवलचं गाव आहे असं तुम्हाला वाटते?
तहसील लेवलचं गाव आहे, पण अजून काही सुधारणा झाल्या नाही. मी एक विधवाही आहे, एक अपंगही आहे, पण अजूनपर्यंत मला अंत्योदयाचं कार्ड सुद्धा मिळालं नाही.
जी. जी.
आणि जे घरकुलसाठी मी नगर परिषदमध्ये टाकलं होतं, म्हणजे जागासहित, म्हणजे मी भावाकडे राहते आणि मी घरासाठी अर्ज केला होता मागे पा पाच सहा वर्षापूर्वी, त्याचं अजून काहीपर्यंत अजूनही काही आलं नाही.
तरी पण अ, आता होणारे जे नवीन अध्यक्ष आहे, तुम्ही त्यांच्याकडून काय काय अपेक्षा ठेवता, त्यांनी कोणते कामं केली पाहिजे असं तुम्हाला वाटते?
त्यांनी गावाचा विकास करायला पाहिजे.
जी.
आतापर्यंत झाला नाही, पण आता करून दाखवायला पाहिजे. आणि याच्यानंतर जर आता जर झालं तर याच्यासमोर त्यांना अजून चान्स राहील.
चान्स मिळेल.
हो.
नमस्कार काका, काय म्हणतात, कोणाची सत्ता येईल गावामध्ये?
काय वाटतं तुम्हाला, कोण आला पाहिजे जेणेकरून गावाचा विकास होईल?
मला सर्व काय सांगा बा, फुल आलं पाहिजे बा.
फुल आलं पाहिजे. काय गावाचा विकास झाला का आतापर्यंत?
नाही.
नाही झाला. काय तुम्ही शेतकरी आहात, शेती करता?
हो.
अं, सध्या काय मालाला भाव आहे का काही? काहीच नाही, नाही का? मग होणाऱ्या अध्यक्षापासून अं, काही अपेक्षा ठेवता तुम्ही की त्यांनी गावचा विकास केला पाहिजे, नाही का? धन्यवाद. नमस्कार काका, तुम्ही शेतकरी आहात?
हो बाबा, शेतकरी.
अं, काय म्हणतात, मालाला भाव वगैरे आहे का व्यवस्थित?
काय सात हजार रुपये अडुसष्ट सदुसष्ट कापूस.
जी.
सोयाबीन चार हजार,
सोयाबीनला
चार हजार एवढं तीसशे रुपये.
तर काय अपेक्षा ठेवता तुम्ही, किती झाले पाहिजे सोयाबीनचे असं तुम्हाला वाटते?
पाच सहा हजार झाले पाहिजे ना, किती खर्च येते?
अच्छा, म्हणजे शेतकरी खूप मेहनत करतो पण त्यांना मोबदला त्यांना मिळत नाही, नाही का? तर अ, काय वाटतं तुम्हाला, या निवडणुकीनंतर होईल का गावचा विकास?
आता झाला तर पाहिजे.
हो, आता तुम्ही लहानाचे मोठे झाले, म्हातारे झाले, तुमचे नातू नातरे झाले, तुम्ही या गावात राहता, काही बदल दिसतो का गावामध्ये?
कायचा बदल झाला? पण जिकडे तिकडे हे पडले, जे स्तंभ तोडून ठेवला, तो पूल तोडून ठेवला.
जी. जी. अच्छा, नगर परिषदमध्ये गेलं म्हणजे कामं होते का?
कायचे काम होते?
नाही होत का? का काय वाटतं तुम्हाला, कोण होणार अध्यक्ष गावचा?
अध्यक्षता का सांगता येते, आता दोन चार जण उभेच आहे.
अच्छा, म्हणजे सर्व जवळचेच आहे दोन चार जण आणि थोडा गोंधळ होत आहे.
हा, गोंधळ तर चांगलाच आहे.
गोंधळ चांगलाच आहे.
हा.
निवडणुकीचं वातावरण तपलेलं आहे. काय म्हणतात, काय काय सुविधा सध्या गावामध्ये?
आपला
तहसील लेवलचं गाव आहे.
तहसील लेवलचं गाव आहे, पण पाहिजे तशा सुविधा काही झाल्या नाही अजून इथं.
नाही का?
नाही.
आता तरी होईल का? पण गाव मागं गेलाय म्हणतात लोक, आणखी जाईल का पाच पाच वर्ष मागं की समोर येईल?
आता हे आहे, सामान्य लोकाले तिकडे अंदर काय चालते नगर परिषदमध्ये हे समजतच नाही ना.
अच्छा.
तिकडे अंदर कसे करते कामं न कसं खाते, कसं नाही खात, कसे भ्रष्टाचार करते, हे आम्हाला काही समजतच नाही त्याच्यातलं.
हम्म. पाण्याचं बिल किती भरता?
पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये. पाण्याची क्वालिटी आहे का व्यवस्थित?
अरे पाणी फिल्टर खराब आहे तर कधी कधी डवळूच पाणी येते घडून.
रोज येते का नळ?
नाही, एक दिवस आड.
एक दिवस आड म्हणजे सहा महिने येते वर्षातून असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हा, तरी पंधराशे भरतो.
तरी पण पंधराशे रुपये भरता. हो. अ, काका, तुम्ही शेतकरी आहात का?
शेतकरी हा.
काय म्हणते, मालाला भाव मिळतो का?
नाही.
किती आहे कापसाला भाव सध्या?
कापसाचा भाव सातच हजार ठेवला आहे ना.
सात हजार आत्ता.
हां हां.
काय पैसे ठेवता? वा वाढला पाहिजे?
वाढला पाहिजे.
किती वाढला पाहिजे?
परवडतच नाही ना ते.
दहा हजाराच्या वर.
दहा हजारच्या वर, तेव्हा शेतकरी सुखी होईल, नाहीतर त्यांना त्यांच्या कष्टाचे पैसे फळ मिळणारच नाही.
शेती. आठ आठ हजार रुपये सोयाबीन पाहिजे. सोयाबीनला जेमतेम चार हजार.
नाही का?
हा पाहिजे.
पाहिजे. आता होणाऱ्या नगराध्यक्षाकडून काय अपेक्षा करता? गावाचा विकास त्यांनी केला पाहिजे.
हा, केला पाहिजे.